आता मी आहे शेगावचं भक्त निवासला. तर आम्ही रेल्वे स्टेशन पासून तर इथपर्यंत ती एक बस उभी आहे, तिच्याने आलो आणि पुढे आनंद निवासला जायला आम्ही ती बसनी जाणार. आणि तिथं आरोचं वॉटर आहे, म्हणजे हे प्युअर वॉटर राहतं. आणि इथं मस्त वातावरण आहे, फक्त आता पाऊस पडतोय. आणि इथं ते लोक काम करताय हे पेमेंटसाठी नाहीतर कोणासाठी नाही करत आहे, हे देवाची भक्ती आहे याच्यासाठीच करताय. ते स्वतःच्या मनाने करताय ना, काही पेमेंट नाही भेटत. आणि तिथं लाईन लागलेली आहे बसची. इथं अं,
बसची सर्व्हिस फ्री आहे का पेमे पेड आहे?
बसची सर्व्हिस फ्री आहे. इथं वातावरण तर भारी आहे आणि इथं ते लोक काम करताय, त्याच्याने स्वच्छता होते, त्याच्यामुळे आ- वातावरण अजून भारी बनतंय. आता पाऊस पडतोय म्हणजे सगळीकडे ग्रीनरी होणार. हे आहे भक्ती निवास.
याच्या व्यतिरिक्त अजून आहेत का दुसरे निवास?
हा आनंद निवास आहे. म्हणजे हे भक्ती निवास क्रमांक तीन आहे, ते भक्ती निवास क्रमांक चार आहे.
विसावा आपण. असे टोटल सहा आहेत, तीन चार पाच सहा. आणि ते बुकिंग रूमकरिता सेंटर आहे तिथं ना?